अतिशय छान कार्यक्रम, अतिशय चांगले खेळाडू, खूप सुंदर नियोजन, खूप चांगलं ग्राउंड. युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा अभिनंदन, आभार. त्याचबरोबर भूषण याचा आवडता खेळ आणि त्याची आवड आणि त्याला साथ देणारा निखिल दादाला काय आवडतं ते चांगलं करून दाखवायचं आणि म्हणूनच आजचा काल आणि आज जे आपण सर्वजण इथे खेळलात, आम्ही सर्वांनी ते पाहिलं. मी पूर्ण वेळ इथे नसलो तरी माझ्या खिडकीतून मी बसून सगळे कार्यक्रम पाहिले. आवाज तर खिडकीवर पण यायचा, दिवसभर कॉमेडी चालू होती. क्रिकेट हा खेळ खरं तर मी म्हणणार नाही की मला आवडत नव्हता, पण इंडिया पाकिस्तान ज्यावेळेस टीव्हीवर असायचं त्यावेळेस पूर्ण वेळ मी तो टीव्हीवर बघायचो. परंतु मी कालपासून जे पाहतोय आणि आज मला आता पद्माकर बोलला की इतका वेळ तुम्ही कुठल्या कार्यक्रमात बसले नसाल, आणि खरोखर क्रिकेट हा खेळ बघण्यासाठी कितीतरी तास इथे बसलो, कारण अत्यंत चांगलं नियोजन, खूप सुंदर खेळ आणि शेवटचं फायनल तर सेमी फायनल अतिशय उत्कृष्ट. खरोखर असे खेळाडू जर हळूहळू तयार होत गेले तर ते आपल्या अंबरनाथचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या महाराष्ट्राचं आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करू शकतात. आपल्या अंबरनाथमधून चांगले खेळाडू तयार होऊ शकतात. युवा सेनेचे सर्व पदाधिकारी यांनी भरपूर वेळ, भरपूर काम या खेळासाठी इथे दिलेलं आहे. खरं तर आम्ही सगळेच राजकारणी आहोत. क्रिकेट हा खेळ ज्यांनी जवळून पाहिला, ज्यांनी ग्राउंडवर खेळताना पाहिला, क्रिकेट खेळायला काय काय लागतं, दोन संघ, चार पंच, त्यानंतर ते स्टंप, बॉल, बॅट सगळ्याच गोष्टी लागतात. परंतु दोन संघ, कधी कोणाच्या हातात बॅट येते तर कोणाच्या हातात त्यावेळेस बॉल असतो. कोण फिल्डिंग लावत असतो तर कोण रन काढत असतो. क्रिकेटमध्ये नक्की काय चांगलं आहे तर विकेट घेणं मला तर आवडतं. ते घेण्यासाठी आता ज्यांनी, कुठे गेला तो, जास्तीत जास्त गेला तो, त्याला मी पाहिलं, त्याला खरं इथं बोलवायचं होतं मला आता आणि त्याला बनियान काढून उभं करायचं होतं. त्याची जी बॉडी पाहिली तर विकेट घ्यायला बॉडी लागत नाही, विकेट घेऊ शकतो. तुम्हाला ही सकाळी बातमी कळेल मी का असं बोललो. खूप चांगला, खूप मजा आली मला, खूप वेळ बसता आला. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं, सगळ्या प्रेक्षकांचं, पंचांचं नजर कशी असली पाहिजे. मी आता काही निर्णय त्यांनी दिले, ते निर्णय पुन्हा दाखवले, स्क्रीनवर रिप्ले दाखवले. खेळाडू त्याला जुमानत नसतात, परंतु पंचांनी त्यांच्या डोळ्यामध्ये खरोखर त्या बॅटला बॉल लागला का, का विनाकारण फोर द्यायची.